तेल्हारा तहसील कार्यालय देत आहे विद्यार्थी वर्गाला नाहक त्रास. तहसील कार्यालयाकडून विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहण्याची भीती. तेल्हारा शहरातील अतिशय प्रमुख कार्यालय असलेले तहसील कार्यालय विद्यार्थ्यांसाठी त्रासदायक झाले असून विद्यार्थी प्रवेश प्रक्रिया सुरू असताना तहसील कार्यालयामार्फत लागणाऱ्या कागदपत्रांकरिता विद्यार्थी वर्गांना विलंब लागत असून तहसील येथील सेतू विभागातील कर्मचारी विद्यार्थ्यांना नाहक त्रास देत असल्याचे चित्र दिसत आहे. विद्यार्थ्यांना तसेच विद्यार्थी पालकांना तहसील कार्यालयाच्या वारंवार चकरा माराव्या लागत असल्यामुळे विद्यार्थी व पालक वर्गामध्ये महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रियांबाबत चिंता निर्माण झाली असून विद्यार्थी वर्ग भयभीत झाल्याचे चित्र दिसून येत आहे. महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन स्वरूपाची असल्या कारणाने विद्यार्थ्यांना डोमेसियल सर्टिफिकेट, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, जात प्रमाणपत्र यासह इतरही कागदपत्रांची विद्यार्थ्यांना संबंधित तारखेच्या आत पूर्तता करण्याची मागणी करण्यात आली आहे. मात्र तहसील कार्यालयाच्या सेतू विभागातील संबंधित अधिकारी वर्गाला साध्या सही शिक्क्याकरिता जवळपास सात ते आठ दिवस चकरा मारण्यास भाग पाडतात. हा चिंताजनक विषय असून विद्यार्थी वर्गाने अद्याप शैक्षणिक जीवनाचीही सुरुवात केली नाही. अशा विद्यार्थ्यांनी तहसील येथील कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांची भूमिका पाहून जीवनात कोणता आदर्श घ्यावा असा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी विद्यार्थी वर्गाला येत असलेल्या अडचणी लक्षात घेता अशा कर्मचाऱ्यांना त्वरित समज द्यावा व विद्यार्थी वर्गाची यातून मुक्तता करावी अशी मागणी तालुक्यातील विद्यार्थी व पालक वर्ग करीत आहे. आमचे प्रतिनिधी संदीप सोळंके यांनी तेल्हारा तहसीलदार समाधान सोनवणे यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता तहसीलदार सोनवणे यांनी सेतू विभागावर त्वरित लक्ष टाकून महाविद्यालयीन प्रवेशाचा कालावधी पाहता विद्यार्थ्यांना एका दिवसाच्या आत शैक्षणिक कागदपत्रे देण्यात येतील असे सांगितले. तर दुसरीकडे विद्यार्थ्यांची शैक्षणिक कागदपत्रांची पूर्तता लवकरात लवकर न झाल्यास विद्यार्थी संघटनेसह शिवसेना शहर अध्यक्ष अनिकेत ढवळे आंदोलन छेडणार असल्याची माहिती समोर आली आहे. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.